नमस्कार, मी आरती. चला तर मग आता आपण वजरी फ्राय बनवू. बघा, मी रात्रीच स्वयंपाकासाठी मटण आणि वजरी आणली होती. सुकंही मला त्याचंच करायचं होतं, मात्र मुलग्याला वजरी फ्राय पाहिजे होता. मग म्हटलं चला तर मग करणारच आहे तर तुमच्याबरोबर ही शेअर करू. त्याच्यासाठी बघा, वजरी ही चांगली अशी शिजवून घेतलेली आहे, कारण की मी वजरी आणि मटण एक वेगवेगळं शिजवते. ते मुलांना वजरीचं थोडंफार का असेना आम्ही आणून देतो, कारण की त्यांच्या हाडांसाठी ते मजबूतीसाठी चांगलं असतं. त्यामुळे मी वेगळं शिजवून घेते आणि सुकंही करत होते. त्या सुक्यामध्येच मटणामध्येच मी ॲड करते ज्यावेळी करेल त्यावेळेला वजरी. त्यामुळे ह्या वेळेला मुलग्याला वजरी फ्राय हवा होता, म्हणून म्हटलं चला तर मग करणारच आहे तर तुमच्याबरोबर शेअर करू. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये खडे मसाले, आलं लसणाची पेस्ट व किसलेला कांदा आहे. हे किसलेले दोन कांदे घेतलेले आहेत, मी किसणीवरती किसून घेतलेले आहेत. ह्याची टेस्ट खूप छान लागते. एकदा मी ट्राय केलं होतं. आधी मी रेसिपी घरी ट्राय करते आणि मगच तुमच्याबरोबर शेअर करते. आवडली तर शेअर करते, नाहीतर मग करत नाही. मग आम्ही केलं होतं, रात्रीच मी बनवलं होतं, ते आज व्हिडिओ अपलोड करत आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, लाल तिखट, थोडं लाल तिखट आणि मीठ ही मी म्हणजे ज्यावेळेला वजरी शिजवत होते त्यावेळेला घातलं होतं, त्यामुळे थोडंसंच घातलेलं आहे. त्याच्यामध्येच थोडासा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि जी वजरी फ्राय आहे ना ती वजरी शिजवून घेतलेली आहे तीही घालून घेऊन चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, त्याच्यामध्येच एक लिंबाचा रस एक चमचा घालून घ्यायचा आहे व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालता वेळी थोडं तुमच्या आवडीनुसार घाला, कारण की आधी आपण शिजवता वेळी मीठ घातलेलं असतं. चला तर मग आता आपला वजरी फ्राय ही छान असा तयार झालेला आहे. मोठ्या गॅसवरती एक हे द्यायची, त्याला वाफ आणू द्यायची, म्हणजे जो क्रिस्पीपणा असतो तो त्याच्यामध्ये उतरतो. आपलं सुकंही झालेलं आहे. चला तर मग रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.